प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती सर्वात प्रथम सर्वांचं स्वागत करतो, तुमच्या चरणी नतमस्तक होतो, कारण श्रवण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे आणि तुम्ही माझे श्रवण करते आहात, त्यामुळे तुम्ही कुठेही भगवंतापेक्षा कमी नाही आहे. जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. त्यामुळे तुम्ही पहिले माझ्यासाठी देव आहात, भगवंत आहात. श्रवण करते हे जो वक्तृत्व करतो त्याच्यासाठी श्रवण करते हे भगवंताचं रूप असतात. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या चॅनलवरती कोणी श्रोते मंडळी नवीन असतील तर त्यांना विनंती करतो, प्रार्थना करतो, अरदास करतो की हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा आशीर्वादाचा हात असतो बाबा. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जगामध्ये अनेक संतांनी, पंतांनी, ग्रंथांनी वेळोवेळी तुम्हा आम्हाला देवाची परिभाषा सांगितली, परिभाषा समजावली, परंतु आजपर्यंतचा इतिहास पाहता एवढे महान ऋषीमुनी संत महात्मा होऊन गेले, त्यांना त्या देवाची परिभाषा जाणून घेण्यासाठी, ओळखून घेण्यासाठी सद्गुरूच करावा लागला. म्हणून जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय म्हणतात, सद्गुरू वाचोनी. वाचोनी हा शब्द असा आहे की त्याच्याशिवाय दुसरा काय पर्यायच नाही या गोष्टीला. सद्गुरू वाचोनी म्हणजे सद्गुरूशिवाय दुसरा पर्याय नाही, म्हणून तुकोबारायांनी तो शब्द जाणून बुजून टाकलेला आहे. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. अरे माणसा, तू अज्ञानात भक्ती करण्यापेक्षा तुला जर खरा परमार्थाचा मार्ग शोधायचा असेल, मिळवायचा असेल तर तुकोबाराय म्हणतात सद्गुरू वाचोनी दुसरी कुठली सोय नाही आहे. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, दुसरी सोयच नाही आहे, सापडणारच नाही तुम्हाला तो मार्ग. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. आता देवाची परिभाषा सांगणारे भरपूर जण आहेत. देव असा आहे, देव तसा आहे, देव निराकार आहे, देव निर्गुण आहे, हे सगळेच सांगतात. परंतु साक्षात प्रत्यक्षात दाखवायचं काम कोण करतं का की तुम्ही ग्रंथ घेऊन या, ग्रंथात सांगितलंय ना देवाची परिभाषा, की भगवद्गीता म्हणते ना की देव असा आहे, देवाची परिभाषा आहे, ते आत्मस्वरूप असं आहे की नैनम छेदंती शस्त्रांनी, ज्याला शस्त्र काटू शकत नाही, नैनम दहती पावका, ज्याला अग्नी जाळू शकत नाही, न चैन क्लेद यंत्यापो, ज्याला पाणी भिजवू शकत नाही आहे. तुम्ही ऐकलंय ना, मुखानं म्हटलंय ना, तुम्ही ज्ञानेश्वरी उघडल्यानंतर तुम्ही वाचता ना की देव असा आहे, आत्मरूप त्याचा असा आहे, परमात्मा असा आहे की हा अनादिनित्य सिद्धू निरुपाधी विशदू म्हणून शस्त्राधिकी छेदू न घडे यया, हा प्रलयोदके ना पल्लवे, अग्निदाहो न संभवे, येत महाशोषू न प्रभवे मारुताचा. म्हणताय ना मुखाने. दासबोध उघडल्यानंतर तुम्हाला वाचन करताना तुम्हाला ती ओवी समोर येत असेल की भगवंत असा आहे, परमात्मा असा आहे. समर्थ म्हणतात की जे शस्त्री तोडिते तुटेना, जे पावके जाळिता जळेना, कालविता कालवेना अपे करुनी, जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते, घडेना ना दडेना परब्रह्म ते. असा ईश्वर, असा भगवंत, असा निर्गुण निराकार जो जाणण्यासाठी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी सद्गुरू रूपानं खरं तर निवृत्तीनाथ दादांना सद्गुरू केलं आणि ते नतमस्तक झाले. तेव्हा त्यांना आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं तो साक्षात्कार झाला आणि खऱ्या अर्थानं तो हरी पाहिला. तेव्हा जगाला ओरडून सांगितलं, हरी पाहिला रे हरी पाहिला. अहो, देवाची परिभाषा अनेक सांगणारे असतात, देव असा आहे तसा आहे, परंतु नेमका कसा आहे हे सांगण्याचं काम आज जगामध्ये कोण करत असेल तर संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी ते सांगण्याचं काम करतायत. जर तुकोबाराय म्हटले की आपुला तो एक देव करुणी घ्यावा, एक म्हटलेलं आहे बघा, आपुला तो देव एक करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. एवढंच नव्हे नव्हे तर शांती ब्रह्म एकनाथ महाराज स्पष्ट शब्दात सांगतात, एक हरी आत्मा की हरी आत्मरूपानं एक आहे म्हणून सांगितले. किंवा माऊलीसुद्धा म्हणतात की एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. की एक हरी आत्मा जीव शिव समा एकच आहे. किंवा माऊलींचं दुसरं प्रमाण घ्या की माऊली दुसऱ्या प्रमाणात पण म्हणतात की ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, निवृत्ती रायांनी मला ज्ञान दिलं तेव्हा कळालं, ते निदान सापडलं, वर्म सापडलं. ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, सर्वा घटी संपूर्ण एकनांदे. तो एक असणारा, तो एक असणारा परमात्मा, जसं गुरु नानक देवजी म्हणतात, अव्वल अल्लाह नूर उपाया कुदरत के सब बंदे, एक नूर ते सब जग उपजा, कौन भले कौन मंदे. खरं तर त्याच एकाला जाणण्याची अरदास प्रार्थना आज निरंकारी मिशन करते. निरंकारी मिशनची एवढीच अरदास आहे की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जसं साईबाबांनी म्हटलं की सबका मालिक एक, एकाचा उल्लेख केला. आज निरंकारी मिशन म्हणतंय पहिले उसको देख, सबका मालिक एक, पहिले उसको देख. आणि तो एक असणारा परमात्मा पाहिल्यानंतर मग तुम्हाला कळेल. निरंकारी मिशन हे शिकवतंय की एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभू की रचना सारी है. अहो, चौथीच्या पुस्तकातला समानतेचा धडा सगळेच वाचतात, तरीसुद्धा प्रत्येक गावाबाहेर एक महारवाडा आहे, परंतु चौथीच्या पुस्तकामध्ये मात्र समानतेचा धडा आहे. मग ते शब्द वाचून आमच्या जीवनात उतरले का? नाही आहे. तसं ग्रंथांनी, पंथांनी, महंतांनी, संतांनी वेळोवेळी त्या ग्रंथांच्या माध्यमातून सांगितलं की बाबानो, खऱ्या अर्थानं तुम्हाला जर ईश्वराला जाणायचं असेल, खायचं असेल, पाहायचं असेल, त्याला प्राशन करायचं असेल, तर तुम्हाला त्या परमात्म्याला साक्षात पाहणं गरजेचं आहे. ओ, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की एखाद्या माणसाला तहान लागली आणि सुंदर पाण्याचा झुळझुळ झरा वाहतोय असं चित्र त्याच्यासमोर आणून ठेवलं, बघ निळं झार किती पाणी छान आहे, यातला एक तांब्या घे आणि पाणी पे, तुझी तहान भागेल. तो म्हणेल, महाराज मी काय तुम्हाला मूर्ख वाटतो का? पाणी पिण्यासाठी साक्षात एक ग्लास पाणी हवं आहे, प्रत्यक्षात हवं आहे, हे प्रतिमेतलं नको. त्याच्यानंतर त्याला भूक लागली, पंचपक्वानाचं ताट असणारं चित्र फोटो त्याच्यासमोर ठेवला, तेव्हा तो म्हणतो, महाराज या चित्रानं माझी भूक भागणार नाही आहे, मला प्रतिमेतलं जेवण नको, प्रत्यक्षातलं हवं आहे.
त्याच्यानंतर त्याला संसार करायचा आहे, बायको करायची आहे, तर खूप सुंदर मुलीचा फोटो दाखवला, हा फोटो खिशात ठेव आणि हिच्याबरोबर संसार कर. महाराज, अहो प्रतिमेतली बायको घेऊन माझा संसारही होणार नाही, मला मुलं बाळंसुद्धा होणार नाहीत, त्यासाठी मला प्रतिमेतली बायको नको, प्रत्यक्षातली हवी आहे. आज निरंकारी मिशनचा तोच प्रश्न आहे तुम्हाला बाबांनो, की तुम्हाला प्रतिमेतलं पाणी चालत नाही, प्रत्यक्षात हवं आहे. तुम्हाला प्रतिमेतलं जेवण चालत नाही, प्रत्यक्षात हवं आहे. तुम्हाला प्रतिमेतली बायको चालत नाही, संसार करण्यासाठी प्रत्यक्षात हवी आहे. मग आमचा प्रश्न हा आहे की मग भगवंत परमात्मा प्रतिमेतला कसा चालतो? तो प्रत्यक्षात नको? आणि तो प्रत्यक्षात पाहण्यासाठी म्हणून वर्तमान आध्यात्मिक सद्गुरूला शरण जावं लागतं. आणि जेव्हा माऊली शरण गेल्या तेव्हा त्यांनी ओरडून जगाला सांगितलं की हरी पाहिला रे हरी पाहिला, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. म्हणताय ना मुखाने की देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुखाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुखाने आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुखाने की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे. मग कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा भगवंत मला जाणायचा आहे, मला पाहायचा आहे तो ईश्वर. आणि कधीतरी जिज्ञासा निर्माण करून त्या हरीला, त्या परमात्म्याला, हरी म्हणजे प्रत्येक ठिकाणी हजर असणारा आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा. म्हणून एक शाहीर म्हणतात की वो खुदा हरगिज नहीं है जो यहाँ तो है पर वहाँ नहीं है. असा देव असतो का? देवाची परिभाषाच ही आहे की उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या सत्तेने होतं ना त्याला देव म्हणायचं. आणि तो देव हा आपल्या अंगसंग आहे, जेथे जातो तेथे तू माझ्या संगती चालवीची हाती धरून या. त्या दिवशी आमच्या घरी एक नवीन गाडी आली, त्यावेळेला पूजन केलेला पेढा जो आहे तो खिडकीवरती फसून तुकडा राहिला. आता खिडकीवरती उंच अशी खिडकी आहे, सगळं घर स्वच्छ आहे, जिथल्या तिथं कुठेच काही नाही आहे. मग तो पेढा राहिल्यानंतर एक 10 मिनिटातच तिथं मुंग्यांची रांग लागली, गवळणीसारख्या मुंग्या तिथं लाईनीनं येऊन तो पेढा खात होत्या, प्राशन करत होत्या. आता मला सांगा, जिथे कुठेच मुंगी नाही आहे तो पेढा ठेवल्यानंतर कशी काय येऊ शकते हो? हे तर काहीच नाही आहे. एक माझे मित्र विमानानं प्रवास करत होते, विमानात पेढा पडला. आता जमिनीपासून विमान किती वरती असतं आणि त्या विमानात पेढा पडला, मिठाई पडली, तिथे सुद्धा मुंग्या आल्या. आता मला सांगा, विमानात कुठून कुणी मुंग्या आणल्या, कुणी मुंग्या आणल्या, याचं जर उत्तर पाहिजे असेल तर समयाच्या सद्गुरूला शरण जा. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी यांना शरण जा आणि मग देवाची करणी काय असते, नारळात पाणी कसं जातं हे सुद्धा तुम्हाला कळेल. अहो, आम्ही साधं एखादं मेहनतीचं काम केलं तर झरझर झरझर अंगातनं पाणी येतं, घाम येतो, परंतु आंघोळ केल्यानंतर तेच पाणी अंगात का शिरत नाही आहे? जर बाहेर पाणी यायला, घामाचं पाणी यायला जर रस्ता आहे तर तेच पाणी आतमध्ये का जाऊ शकत नाही? त्याचं उत्तर म्हणजे निरंकारी मिशनमध्ये आहे. तुम्ही या, श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुहेला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.